नमस्कार. कधी विचार केलाय का की आपल्याला आपल्या पूर्वजांबद्दल, म्हणजे हजारो वर्षांपूर्वीच्या लोकांबद्दल इतकं सगळं नक्की कळतं कसं? म्हणजे इतिहासकार हा सगळा भूतकाळ शोधून कसा काढतात? चला तर मग आज आपण इतिहासाच्याच याच साधनांचा शोध घेऊया आणि या प्रश्नांची उत्तरं मिळवूया.
हो, हाच तो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे जो आपल्याला या प्रवासाला घेऊन निघालाय. कल्पना करा की एखादा डिटेक्टिव्ह जसा वेगवेगळ्या पुराव्यांच्या आधारे एखादं रहस्य उलगडतो ना, अगदी तसंच इतिहासकार सुद्धा भूतकाळातले डिटेक्टिव्ह असतात. पण त्यांचे पुरावे नेमके कोणते असतात? म्हणजे ते काय शोधतात?
तर हे जे पुरावे आहेत ना, ह्याच पुराव्यांना आपण इतिहासाची साधने म्हणतो. सोप्या भाषेत सांगायचं तर आपल्या पूर्वजांनी मागे ठेवलेल्या काही वस्तू, काही लिहून ठेवलेल्या गोष्टी किंवा त्यांच्या चालीरीती, परंपरा या सगळ्या अशा खुणा आहेत ज्यांच्या मदतीने इतिहासाचं चित्र पूर्ण होतं.
बरं, मग इतिहासकाराच्या या डिटेक्टिव्ह किटमध्ये मुख्यत्वे तीन प्रकारचे पुरावे असतात. पहिले भौतिक साधने, म्हणजे अशा गोष्टी ज्यांना आपण चक्क स्पर्श करू शकतो. दुसरे लिखित साधने, म्हणजेच शब्दांमधून मिळणारी माहिती. आणि तिसरे म्हणजे मौखिक साधने, ज्या गोष्टी पिढ्यानपिढ्या फक्त बोलून ऐकून जपल्या गेल्या आहेत. चला मग यातल्या प्रत्येक प्रकारात जरा खोलात जाऊन बघूया.
तर मग सुरुवात करूया पहिल्या प्रकारच्या पुराव्यापासून, भौतिक पुरावे. म्हणजे अशा गोष्टी, अशा वस्तू ज्यांना आपण आजही बघू शकतो, स्पर्श करू शकतो, ज्या आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी मागे ठेवले आहेत.
आता या भौतिक साधनांमध्ये ना दोन मुख्य भाग पडतात. एक म्हणजे वस्तू, म्हणजे लहान सहान हाताळता येण्यासारख्या गोष्टी, आणि दुसरा भाग म्हणजे वास्तू, म्हणजे मोठ्या इमारती, किल्ले, मंदिरं वगैरे. आणि गंमत म्हणजे या दोन्ही गोष्टी आपल्याला इतिहासाच्या वेगवेगळ्या कथा सांगतात.
आधी बघूया वस्तू. यात काय काय येतं? तर गुहांमधली चित्र, जुन्या मातीच्या भांड्यांचे तुकडे ज्यांना आपण खापरं म्हणतो, त्या काळातले मणी, दागदागिने, दगडी शिल्प, धातूच्या वस्तू, नाणी आणि शस्त्रसुद्धा. या प्रत्येक वस्तूवरून आपल्याला त्या लोकांच्या रोजच्या जगण्याची कल्पना येते. म्हणजे बघा, एका खापराच्या तुकड्यावरून त्यांची भांडी कशी होती हे कळतं, तर नाण्यांवरून त्यांचं राज्य आणि त्यांचे आर्थिक व्यवहार कसे चालायचे हे समजतं. खरं तर प्रत्येक वस्तू इतिहासाचं एक पान उलगडत असते.
आता वळूया वास्तूंकडे. या अशा गोष्टी आहेत ज्या आजही इतिहासाची साक्ष देत दिमाखात उभ्या आहेत. मोठमोठ्या गुहा, जुनी घरं, स्तूप, मंदिरे, चर्च, मशिदी, उंच स्तंभ आणि आपले किल्ले. विचार करा, किल्ले आपल्याला त्यावेळची संरक्षण व्यवस्था कशी होती हे सांगतात, तर मंदिरे आणि स्तूप त्या काळातील लोकांच्या श्रद्धा आणि त्यांच्या समाजव्यवस्थेवर प्रकाश टाकतात. खरं तर या वास्तू म्हणजे इतिहासाचे मूक साक्षीदारच आहेत, नाही का?
चला, आता दुसऱ्या आणि तितक्याच महत्त्वाच्या पुराव्याकडे वळूया. हे आहेत इतिहासाचे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, म्हणजेच लिखित नोंदी. ज्या क्षणी माणसाला लिहिण्याची कला सापडली ना, तेव्हापासून इतिहासाला एक पूर्णपणे नवीन दिशाच मिळाली. कारण लिहिण्याच्या या शोधानंतर काय झालं, तर माहिती फक्त लक्षात ठेवायची गरज उरली नाही, तर ती जशीच्या तशी पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं शक्य झालं. म्हणूनच इतिहासाच्या अभ्यासात हा एक खूप मोठा आणि महत्त्वाचा टप्पा मानला जातो.
पण एक मिनिट, तेव्हा आजच्यासारखा कागद तर नव्हता ना? मग ते लिहायचे कशावर? तर सुरुवातीच्या काळात लोक भूर्ज नावाच्या वृक्षाच्या सालीचा वापर करायचे, ज्याला भूर्जपत्र म्हणतात. किंवा मग महत्त्वाच्या सरकारी आज्ञा किंवा दानपत्र तांब्याच्या पत्र्यांवर कोरून ठेवली जायची, त्यांना ताम्रपट म्हणतात. यावरूनच बघा, माहिती जपण्यासाठी त्यांचे किती प्रयत्न होते.
आणि या लिखित साधनांमध्ये सुद्धा खूप विविधता आहे. दगडांवर किंवा लेण्यांच्या भिंतींवर कोरलेले लेख आहेत, ज्यांना शिलालेख म्हणतात. मग रामायण महाभारतासारखे मोठे धार्मिक ग्रंथ आहेत. इतकंच नाही, तर आपल्या देशात आलेल्या परदेशी प्रवाशांनी लिहून ठेवलेली प्रवासवर्णनं आहेत आणि राजांच्या दरबारातल्या नोंदीसुद्धा आहेत. या प्रत्येक लिखित साधनातून आपल्याला इतिहासाचा एक वेगळाच कोपरा बघायला मिळतो. आता आपण पोचलो आहोत तिसऱ्या आणि शेवटच्या प्रकारच्या पुराव्याकडे. हा पुरावा जरा वेगळा आहे हं. तो लिहिलेला नाही, तर तो पिढ्यानपिढ्या फक्त तोंडी सांगितला गेला आहे. याला आपण काळातून प्रवास करत आलेले आवाज म्हणू शकतो.
अगदी बरोबर. जसं जुन्या काळी स्त्रिया जात्यावर दळण दळताना गाणी म्हणायच्या, ती गाणी कोणी लिहिली नाहीत, पण ती एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे आपोआप पोहोचली. यातच मौखिक परंपरेचा सार आहे. ही लोकांच्या रोजच्या जगण्यातून, त्यांच्या अनुभवातून आलेली कला आहे.
तर मौखिक साधना म्हणजे असं साहित्य आणि ज्ञान जे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे फक्त बोलून किंवा गाऊन दिलं जातं. यांची एक खासियत म्हणजे हे कोणी तयार केलं, म्हणजे याचा लेखक किंवा निर्माता कोण, हे आपल्याला माहीत नसतं. पण तरीही ती त्या संपूर्ण समाजाच्या भावनांचं आणि विचारांचं प्रतिबिंब असतात. यामध्ये काय येतं, तर ओव्या, वेगवेगळी लोकगीतं, लोककथा आणि लोककला. ह्या साधनांचं महत्त्व असं आहे की यातून आपल्याला सामान्य माणसाच्या जीवनाची झलक मिळते. त्यांच्या श्रद्धा, त्यांच्या सुखदुःखाच्या कल्पना, ही माहिती आपल्याला सहसा मोठ्या राजांच्या किंवा दरबाराच्या लिखित नोंदींमध्ये मिळत नाही.
पण इथे खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे. आपलं प्राचीन वैदिक साहित्य किंवा बौद्ध आणि जैन धर्माचे सुरुवातीचे ग्रंथ हे हजारो वर्ष फक्त तोंडी पाठ करूनच जपले गेले होते. म्हणजे गुरु शिष्य परंपरेने ते एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे गेले. खूप नंतरच्या काळात ते लिहून काढले गेले. त्यामुळे आज जरी ते आपल्याला लिखित स्वरूपात मिळत असले, तरी त्यांचा मूळ उगम हा मौखिक परंपरेतच आहे.
तर मग आपल्याकडे आता भौतिक, लिखित आणि मौखिक असे तीन प्रकारचे पुरावे जमा झाले आहेत.
पण आपलं डिटेक्टिव्हचं काम इथं संपत नाही. खरं तर सगळ्यात महत्त्वाचं काम आत्ता सुरू होतं, ते म्हणजे मिळालेल्या प्रत्येक पुराव्याची कसून तपासणी करणं. स्वतःलाच हा प्रश्न विचारून बघा. एखादी गोष्ट फक्त जुनी आहे म्हणून ती शंभर टक्के खरी असेल का? नाही, असं अजिबात नाही. म्हणूनच सापडलेल्या प्रत्येक साधनाची चिकित्सा करणं, म्हणजे त्याची सत्यता तपासणं खूप गरजेचं असतं. आणि ही सत्यता कशी तपासतात? तर इतिहासकार मुख्यत्वे तीन सोपे पण महत्त्वाचे प्रश्न विचारतात. एक, हे कोणी लिहिलं किंवा बनवलं? दोन, हे का लिहिलं किंवा बनवलं गेलं? आणि तीन, हे नेमकं केव्हा लिहिलं किंवा बनवलं गेलं? या तीन प्रश्नांच्या उत्तरातच त्या पुराव्याची विश्वासार्हता दडलेली असते.
आणि सगळ्यात कळीचा मुद्दा हा आहे की इतिहास कधीही एकाच पुराव्याच्या आधारावर ठरवला जात नाही. नाही. भौतिक साधनांमधनं मिळालेली माहिती, लिखित साधनांमधला उल्लेख आणि मौखिक परंपरेतली गोष्ट या सगळ्यांना एकमेकांशी पडताळून पाहिलं जातं, म्हणजे क्रॉस व्हेरीफाय केलं जातं. आणि जेव्हा वेगवेगळे पुरावे एकाच गोष्टीकडे बोट दाखवतात, तेव्हाच तो निष्कर्ष खरा मानला जातो.
आणि आता जाता जाता तुमच्यासाठी एक विचार करायला लावणारा प्रश्न. आज आपण जे काही करतो आहोत, म्हणजे आपले social media posts, photos, messages, videos, हे सगळं भविष्यातल्या इतिहासकारांसाठी एक साधन असणार आहे, एक पुरावा असणार आहे. जरा विचार करा, शेकडो वर्षानंतर ते या सगळ्यावरून आपल्या आजच्या